G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात ऊस तोडणी कामगार पुरवतो असे सांगून एका मुकादमाला तब्बल दोन लाख रुपयांना फसवण्याची घ- धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पाथर्डी तालुक्यातील मोरी येथे राहणारे ऊस तोडणी मुकादम रसूल इब्राहिम शेख यांनी या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत यांच्याकडे याबाबत लेखी तक्रार दिली आहे. यावेळी पत्रकारांना माहिती देताना रसूल शेख यांनी सांगितले की गेल्या अनेक वर्षांपासून ते अंबालिका साखर कारखाना या ठिकाणी हमाली ठेकेदार व मुकादम म्हणून काम करत आहेत. कर्जत तालुक्यातील राक्षसवाडी येथील मनोज संभाजी काकडे व संतोष रघुनाथ तांदळे हे दोघे त्यांच्याकडे पूर्वी हमालीचे काम करत असल्याचे त्यांचा परिचय होता. काही दिवसापूर्वी श्री शेख यांनी ऊसतोडणी कामगाराची गरज असल्याचे कळल्यावर त्या दोघांनी सहा ऊसतोड कामगार देतो असे सांगून विश्वास संपादन केला व त्यांच्याकडून सी- दोन लाख रुपये या ठिकाणी घेतले आहेत. रसूल शेख यांनी व्यवहाराची नोटरी करून देखील त्यानंतर पैसे मागणी केली असता त्यांनी मजुरी दिले नाही आणि पैसे न देता उडवाउडवीचे उत्तर देऊन तुमच्यावरच गुन्हा दाखल करू असा सज्जड दम दिला आहे. या प्रकरणी फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी रसूल शेख यांनी केली आहे. पाहूया काय म्हणाले रसूल शेख.
मी रसूल इब्राहिम शेख, मुक्काम मोहरी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. सोळा वर्षापासून मी अंबालिका शुगरला गोडाऊन हमाली ठेकेदार आहे आणि हा मनोज काकडी जो आहे राक्षसवाडीचे, ते मला कोयते देते म्हणून दोन लाख रुपये माझ्याकडून घेतले. स एक लाख वीस हजार रुपये परवा दिवशी आणि काल ऐंशी हजार रुपये रोख स्वरूपात घेतले आणि वीस हजार रुपये त्यांना खर्च झाला. असे दोन लाख रुपये माझी फसवणूक करून कोयते बी नाही आले आणि वरून मला जे तिथे धमकी देतात की आम्ही इथं राहणार आहे, इथं तुम्हाला आम्ही अठरा दाखल करू, हे करू, ते करू, तुम्हाला इथं राहून देणार नाही, तुम्ही बाहेर गावचे इथं. माझी पत्रकार साहेबांना विनंती आहे की मला याच्यात मदत होऊन माझे पैसे मला परत मिळावा आणि उद्या माझ्या जीविताला काही झाल्यास हा मनोज काकडी आणि जे त्यांनी कोयते दिले होते, मला काही ते माहीत नाही कोण दिले होते, जर माझ्या जीविताला मला काही धक्काबुक्की झाली तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा ही विनंती. आणि परत एकदा सांगतो की मनोज मनोज जो आहे की मनोजने माझे पैसे जे त्यांनी आणून द्यावा, नाहीतर मी अ, जे की परत बी इथं डी वाय एस वाय साहेबांना भेटलं भेटलेलो आहे, त्यांच्यावर मी गुन्हा दाखल केलेला आहे. नमस्कार.
अरे वा यार, तुझा फराळ तर खूपच टेस्टी आणि क्रंची झाला. अगं, रेसिपी तीच नेहमीची आपली, पण मी तेल एम प्रकाश ऑइलचे वापरते, त्यामुळे अशी भारी टेस्ट येते. हो ग, बाजारामध्ये आजकाल खूप भेसळयुक्त तेल आले आहेत. म्हणूनच तर मी एम प्रकाश ऑइलचे तेल आणते, कारण त्यांच्या प्रत्येक थेंबात आहे शुद्धतेची हमी. मार्केटमधील केमिकलयुक्त रिफाईंड तेलामुळे होणाऱ्या कॅन्सर सारख्या आजारांपासून स्वतःला व आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी योग्य खाद्यतेलाची निवड करा. त्याला एक उत्तम पर्याय म्हणजे एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीजचे कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने बनवलेले शंभर टक्के शुद्ध सूर्यफूल आणि करडई तेल. आमचा पत्ता: एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज, अधिकृत आउटलेट, शेळके कॉम्प्लेक्स, कर्जत राशीन रोड, भांडेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.